जब वहां की परिस्थिति देखते हैं और बाकी वो चीन की तैयारी देखते हैं तब तो हिंदुस्तान की कितनी जमीन हड़प लिया है चीन ने घुसखोरी की है उस बारे में इनके बिल नहीं आंखें लाल भी नहीं होती पीली भी नहीं होती अगर पाकिस्तान जहां पे है वही पे करते रहते है पहलगाम की जिम्मेदारी किसकी है जिम्मेदारी तो सरकार ने लेनी चाहिए पहलगाम की जिम्मेदारी जो पहलगाम में घटना गट, हुई सत्ताईस लोगों की जान गई क्या तुम्हारा वहां पे सिक्योरिटी क्यों नहीं थी क्यों निकाल निकाली गई वहां पे तुम्हारे इतने तुम 200 किलोमीटर तक लोग अंदर आके अति रखी घुस जाते हैं तो तुम्हारा इंटेलिजेंस क्या कर रहा था वो फेल्यूर नहीं है इस सरकार का फेल्यूर नहीं है इस बारे में कोई बात नहीं करता बात क्या करते हैं तो उन्होंने हिंदू कहा पूछकर मारा अरे कोई टेररिस्ट को पूछने तक समय होता है क्या उनके कान में जाके नजदीक जाके पूछेगा ये सब जो बातें हैं बहुत सारे इसमें कंट्रोवर्शियल कोई बोलता है ऐसा हुआ ही नहीं कोई बोलते ऐसा हुआ है, है। ये प्लान करके मत करो टेररिस्ट है उसको कोई जात धर्म नहीं होता है उसके साथ में ऐसा मत करो और उसको सीधा से सीधा उनको पकड़ के कार्रवाई करो यही जन, यही देश के वासियों की भावना है ये देश के ऊपर का हमला मानते अब इस तरह से बातें करके मूल मुद्दों को बगल देना यह गलत है चला तोरुण मोड़न दाखोले गए दाखोला गया नहीं खरं म्हणजे अर्धवट दाखवण्याच्या भरोश्यावर हे देशामध्ये काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करून काँग्रेसला अडचणीत आणण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचं काम काही ठराविक मीडिया ही करते आहे ती जाणून बुजून करते आमची भूमिका स्पष्ट आहे जे आमच्या राहुलजी गांधींनी आमच्या मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी जी भूमिका मांडली भूमिका आमच्या पक्षाची आहे मी काल बोलताना जे म्हणालो की हे पहिल्यांदा होते आहे की अतिरेक्याना एवढा वेळ वे, मिळाला तर तेवढाच दाखवल्या गेला पण त्याच्या पुढे जे मी म्हणालो पुन्हा आमच्या सगळ्या चॅनलला माझी विनंती आहे की पूर्ण दाखवा की ह्या वेळेस अतिरेक्यांना शिकवून पाकिस्तानी पाठवलं या देशामध्ये दे अंतर्गत यादवी व्हावी म्हणून धर्म विचारला गेला धर्म विचारून मारला गेला आणि हा देश कमजोर करायचा या देशाच्या एकात्मतेला सार्वभौम अखंडतेला हा किनार पाडायची होती त्यांना त्यामध्ये यश मिळवायचं होतं म्हणून अशा प्रकारचा त्यांनी हे केलं कारण अतिरेक्याला के कुठला धर्म नसतो हे मी त्या ठिकाणी म्हणालो पण त्यांच्या मागे उद्देश जो होता पाकिस्तानचा भारताला कमजोर करण्यासाठी हा हल्ला भारतावरचा हल्ला होता म्हणून शिकवून पाठवलं कारण सव्वीस वर्षानंतर पर्यटकावर झालेला हल्ला आहे हे यश लपवण्यासाठी माझ्या भाषणाला तोडून म्हणून ठेवलं म्हणून मी या माझ्यामुळे माझ्या बोलण्यामुळे आमच्या ज्या बिचारानुषण आणि निष्पाप लोकांचा बळी गेलाय त्यामध्ये अतिरेक्याने त्यांना मारलंय त्यांच्या कुटुंबियाला काही वेदना झाल्या असतील तर मी माफी मागेल आणि मी माफी मागतोय पण मीडियानाही माझी विनंती आहे की भाषण पूर्ण दाखवा अर्धवट दाखवून देशातील लोक दूषित म्हणजे सरकारचं अपयश लपवण्यासाठी हे उलट त्याला त्या पद्धतीनं मुळून दाखवून काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचं काम होऊ नये माझी भूमिका ही स्पष्ट होती ही पहिल्यांदा धर्म विचारतायत अतिरेकानं एवढा वेळ मिळाला त्यांना शिकवून पाठवलं गेलं आणि या देशामधील दोन धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम आणि देश कमजोर करण्याचं काम त्या ठिकाणी त्या पाकिस्तानचा होता असं माझं मत आहे